श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश एक सत्य अनुभवासाठी देण्यात येत आहे, तेव्हा हा संपूर्ण अनुभव ऐकून घ्या. तुमची स्वामीवरची निष्ठा अधिक वाढेल, भक्ती श्रद्धा अधिक वाढेल. केजळे दादांच्या मुलाखतीतून 21 दिवसाची स्वामींचीही सेवा सांगितली होती. त्यात स्किनसाठी ही सेवा सांगण्यात आली आहे. 21 दिवसांची ही सेवा तारक मंत्र म्हणून नामस्मरण करून लावलेल्या अगरबत्तीची उदी जमा करायची आणि ती दर तिसऱ्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात कडुलिंबाची पाने आणि कापुरासोबत वापरायची आणि अशा 7 आंघोळी दर तिसऱ्या दिवशी 21 दिवसात 7 आंघोळी होतात. यामुळे आलेला परिणाम खरोखरच स्वामींचा साक्षात अनुभव आहे. त्या अगोदर मुलीसाठी खूप काही दवाखाना केला, त्या हाताच्या खाजीसाठी खूप काही प्रयत्न केले, पण खाज मलम लावल्यावर बसायची आणि परत जसच्या तसे व्हायचे. कित्येक दवाखाने झाले पण गुण येत नव्हता. पण मुलीने मनापासून स्वामींची ही सेवा केली 21 दिवसाची आणि यात त्या 21 दिवसानंतरच ते हातावरचे खाजेचे चट्टे कायमचे नाहीसे झाले. स्वामींना कोटी कोटी नमन. परमेश्वराची कृपा. केजळे दादाचे लाखो लाखो धन्यवाद. आज मुलीला बिलकुल त्रास नाही, त्या त्रासातून मुक्त झाली आहे. त्यासाठी परमेश्वराचे, स्वामींचे आणि केजळे दादांचे अनेक अनेक धन्यवाद. स्वामी माऊली प्रत्येक संकटातून बाहेर काढू शकतात याचा सत्य अनुभव आला आहे. खूप काही मुलीला त्रास होता, त्या त्रासातून ती आज पूर्णपणे बरी झाली आहे. देवा स्वामी समर्था, तुमचे अनेक अनेक धन्यवाद. स्वामी समर्थाचा हा अनुभव केजळे दादांनी दिलेल्या स्वामींच्या सेवेतून आला आहे. तेव्हा नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. स्वामी माऊली सर्वांना सुखात आनंदात ठेवोत. स्वामींच्या नामात राहा, स्वामींच्या सेवेत राहा. स्वामी नक्कीच अनुभव देतात आणि आपल्या जीवनात चमत्कारिक आशीर्वादही देतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.